राज्य सरकारने गेल्या काही महिन्यांपूर्वी क्वालिटी कंट्रोलद्वारे राज्यातील मंत्र्यांचे सर्वेक्षण केले होते. या सर्वेक्षणात मंत्र्यांच्या कामगिरीचे मूल्यमापन करण्यात आले. यात सार्वजनिक बांधकाम विभागाचा प्रथम क्रमांक आला होता. परंतु त्यांच्याच सातारा जिल्ह्यातील मायणी, देवगड, म्हसवड, अकलूज, माळशिरस, टेंभुर्णी या रस्त्यांच्या कडेने वृक्ष लागवड करणे व त्याचे 3 वर्ष देखभाल दुरुस्ती करण्याच्या कामासाठी जवळपास 26 लाख रुपयांना मंजुरी दिली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वृक्ष लागवडीच्या नियमानुसार रस्त्याच्या कडेला झाडे लावणे, 3 वर्षापर्यंत निगा राखणे आणि त्यासाठी ठेकेदार नेमणे बंधनकारक आहे. या कामाचा ठेका विजय घाडगे यांनी घेतला असून त्या झाडाच्या संरक्षणासाठी जाळी, खत आवश्यक होते. परंतु संबंधित ठेकेदाराने दिवड येथील इंदिरा गांधी विद्यालय व ज्युनियर कॉलेज परिसराव्यतिरिक्त इतर कोठेही जाळीची व्यवस्था केलेली नाही. तसेच झाडांना पाणी, खते व अनुक्रमांकाचे नंबरही लावण्यात आले नाहीत. जनतेचा पैसा जनतेच्या हितासाठी किंवा पर्यावरणाच्या समतोलासाठी नसून तो ठेकेदारांचे खिसे गरम करण्यासाठी आहे का, अशी चर्चा सातारा जिल्ह्यात रंगू लागली आहे. वास्तविक झाडांची उंची 8 ते 10 फूट, तसेच स्वच्छ खोड, जास्तीत जास्त पाणी, चांगले विकसित निरोगी स्थिती, कीटक आणि रोगांपासून मुक्त पॉलीबॅगमध्ये वृक्ष लागवड करणे आवश्यक असतानाही ठेकेदाराच्या मनमानी कारभाराने ती वृक्ष लागवड अंदाजपत्रकाप्रमाणे करण्यात आली नाही. यात दहिवडीच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता MB वास्ते व शाखा अभियंता DS Vijapure यांच्याकडे वारंवार तक्रारी घेऊनही त्यांनी ठेकेदाराला पाठीशी घालण्याचे काम केले आहे. दरम्यान तक्रार येऊनही ठेकेदाराला बिल अदा करण्याचा घाट घालण्यात आल्याने तक्रारदार चांगले संतापले आहेत. त्यामुळे उपअभियंता व शाखा अभियंता यांनी कारवाई करण्याऐवजी हाताची घडी तोंडावर बोट नक्की कोणत्या कारणासाठी आर्थिक साटेलोटे करून संबंधित अधिकाऱ्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला आहे का, अशी चर्चा जिल्ह्यात रंगली आहे. त्यामुळे राज्यात सर्वेक्षणात पहिल्या नंबरवर असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले या प्रकरणात लक्ष घालणार की बांधकाम विभागाचा सावळा गोंधळ असाच सुरू राहणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.
साताऱ्याच्या माण तालुक्यातील दिवड गावामध्ये आपण आहोत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या आकस्मिक निधीतून जवळपास 677 झाडांची लागवड मायणी, दिवड, म्हसवड, अकलूज, माळशिरस, टेंभुर्णी रस्त्याच्या लगत केलेली आहे आणि त्या झाडाची आज आपण अवस्था बघत आहोत. काही झाडं तुटलेल्या अवस्थेत आहेत, झाडांना पाणी देखील दिलेलं नाही. या झाडांसाठी 3 वर्षाची देखभाल दुरुस्ती त्या ठेकेदाराकडे आहे आणि त्या झाडांना जाळीची व्यवस्था त्या ठेकेदारांना करायची आहे, खत पण त्या ठेकेदारांना त्या झाडांना द्यायचं आहे. साताऱ्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले या सातारा जिल्ह्यातील आहेत आणि त्यांच्या जिल्ह्यात सार्वजनिक बांधकाम विभागाने जे झाडाची लागवड केलेली आहे. या झाडाची अवस्था आपण पाहतो. या झाडांची लागवड आपल्या एस्टिमेट प्रमाणे झालेली दिसत नाही. माहिती घेतल्यानुसार या पुरवठ्याच्या झाडांची उंची 8 ते 10 फूट आणि किमान 3 ते 5 सेंटीमीटर घेर, किमान 5 ते 6 फांद्या, जास्तीत जास्त पाणी, स्वच्छ खोड, चांगले विकसित छत, निरोगी स्थिती, कीटक आणि रोगांपासून मुक्त 18 बाय 18 किंवा 21 बाय 21 आकाराच्या योग्य आकाराच्या पॉलीबॅगमध्ये चांगले सेटल केलेले आकाराने एक समान आणि मुळांपासून नुकसान झालेले नसावे. किमान घेर 3 ते 5 सेंटीमीटर, किमान 5 ते 6 जास्तीत जास्त पानाची संख्या असलेल्या फांद्या निरोगी स्थितीत, कीटकनाशक आणि रोगांपासून मुक्त योग्य आकाराच्या प्लायबॅग पासून निवडलेल्या आकारात एक समान आणि मुळांना नुकसान न झालेले असावे, असं या शासनाच्या एस्टिमेटमध्ये सांगितलेलं आहे. परंतु आपण या झाडाची जर स्थिती बघत असोल तर झाड तुटलेल्या अवस्थेत आहे. झाडाला पाणी सुद्धा दिलेलं दिसत नाही आणि बरीचशी झाडं तुटलेल्या अवस्थेत आहेत. नक्की या ठेकेदारानं 3 वर्षे या ठेकेदाराकडे देखभाल दुरुस्ती असताना सार्वजनिक बांधकाम विभागानं त्या ठेकेदाराला काल बिल अदा केलेलं आहे. नक्की कोणत्या मुद्द्यानं बिल अदा केलेलं आहे हे लोकांमध्ये शंकास्पद वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले या जिल्ह्यातले आहेत, परंतु त्या जिल्ह्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचा सावळा गोंधळ नक्की कुणाच्या आधिपत्याखाली चालतोय अशी चर्चा सातारा जिल्ह्यात रंगू लागली. या वृक्ष लागवडीत सावळा गोंधळ सुरू असताना सकाळी आम्ही प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी दहिवडीचे उपअभियंता बांधकाम विभागाचे वास्ते यांच्याशी चर्चा केली. त्याचबरोबर विजापूर या विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी सकाळी आम्ही दूरध्वनीवरून संपर्क केला. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे SE Rokade यांच्याशी आम्ही सकाळी संपर्क केला, परंतु त्यांना संपर्क होऊ शकला नाही. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले हे या सातारा जिल्ह्यातले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागात एवढा मोठा सावळा गोंधळ सुरू असताना नक्की अधिकाऱ्यांना पाठिंबा कोणाचा की या गोष्टीकडे दस्तर खुद्द सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बांधकाम मंत्र्यांनाच लक्ष घालावं लागणार, याकडे सर्व सातारा जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.